जय जिजाऊ. इंजिनियर तुषार उमाळे. भारताचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी आज आमच्या वर्ध्यामध्ये, गांधीभूमीमध्ये आहे. सर्वप्रथम वर्धेकरांतर्फे मी त्यांचं या ठिकाणी मनापूर्वक स्वागत करतो आणि या गांधीच्या भूमीमध्ये येऊन गांधींच्या विचारांची प्रेरणा घेऊन ते थोडेसे लोकशाहीवादी होतील आणि त्यांच्यामध्ये असलेला हुकुमशाहीचा अंश कमी होईल अशी आशा ठेवतो. आम्ही वर्धेतले वेगवेगळ्या चळवळीमध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आज मोदी साहेब येत आहेत म्हटल्यानंतर आज आम्हाला आमच्या मागे 2 दिवसापासून पोलीस लावायचे, आम्हाला आमच्या घरामध्ये नजरकैदेत ठेवून डांबून ठेवायचं आणि आज आम्हाला इथे पोलीस स्टेशनमध्ये आणून आम्हाला इथे स्थानबद्ध केलेलं आहे. मला कळत नाही की ही कोणती लोकशाही आहे, हा कुठला विचार आहे की आपल्याला प्रश्न विचारू इच्छितणाऱ्या लोकांना घरात डांबून ठेवायचं, त्यांना स्थानबद्ध करून ठेवायचं, त्यांना गुन्हेगारांसारख्या वागणुका द्यायच्या आणि हे निषेधार्ह आहे. आणि म्हणून या लोकशाही विरोधी मानसिकतेच्या देवेंद्र फडणवीसांचा, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचा आणि या भाजप सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आमच्या हाती सोयाबीन आहे. हे जे सोयाबीन आहे, हे सोयाबीन आमच्या विदर्भाच्या शेतकऱ्यांचा आर्थिक प्राणवायू आहे. ह्याच्यावरती आमच्या सोयाबीन कापसावरती आमच्या शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था चालते. 2014मध्ये इथे यवतमाळमध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी आले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित दीडपट हमीभाव देऊ. मात्र आज 2024 उघडलं, 10 वर्ष झाली, 10 वर्षामध्ये सोयाबीनचा भाव आहे तोच आहे. मग आम्हाला हाच प्रश्न देशाच्या प्रधानमंत्र्यांना विचारायचा होता की साहेब, त्या सोयाबीनचा भाव जर 10-10 वर्ष वाढत नसेल तर तुमचं सरकार काय करत आहे? तुमचं सरकार आमच्या विदर्भातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करत नाहीये अशी शंका आम्हाला येते. आणि म्हणून या माध्यमातून आम्ही मागणी करतो की ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा झालं झालं त्याप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना किमान 6,000 रुपये सोयाबीनसाठी भाव दिला पाहिजे आणि कापसासाठी किमान 12,000 रुपये भाव दिला पाहिजे, अशी मी या ठिकाणी सेवाग्राम या गांधीभूमीतून या पंतप्रधानांना, देशाच्या पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी मागणी करतोय. धन्यवाद.